थोडासा नेटवर्कमुळे मगाशी बहुतेक आणि त्यात पाच दहा मिनटं लाईट पण गेली. तर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुमचे जे काही प्रश्न आहे मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय गजानन, जय हिंगलाज, राधे राधे, जय श्रीकृष्ण, हर हर महादेव. धन्यवाद. तर कसे आहेत मित्रांनो तुम्ही? झालं का तुमचं चहा पाणी घेऊन? तर <clears throat> जे जे नवीन लोक आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करायचे आहे, शिवाय चॅनलला पण सबस्क्राईब करायचे आहे आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जी. तर दुपारी जसं की तुम्हाला बोललो मी, दुपारी आलो तो मी लाईव्ह, नंतर जेवण वगैरे केलं आणि थोडासा आराम केला आणि बाकी घरातले कामं केले आणि आता चहा वगैरे घेऊन झालेला आहे. मग आलो होतो तेव्हा चहाच घेतो तुम्ही तुमच्यासमोर. आता चहा वगैरे घेऊन झाला आहे आणि मधात पाच दहा मिनटं लाईट पण गेली होती. आज दोन तीन दुस दुसऱ्यांदा लाईट गेली होती, सकाळी पण गेली होती आणि आता पण थोड्या वेळापूर्वी पाच दहा मिनिटासाठी गेली होती. तर मग आता आलो आहे लाईव्ह तुमच्याकरिता. तुमचा अर्जुन tumcha arjun, connect Arjun, your Arjun. तर सगळ्यांचे खूप खूप स्वागत आणि धन्यवाद मित्रांनो. कसे आहेत तुम्ही? शिवाय चहा पाणी झालं असेल तुमचं, कारण की आता सात वाजता आहेत जी, पावणे सात वाजलेले आहेत. हाय, हेलो, नमस्ते, कैसे हो आप? बहुत बहुत शुक्रिया लाइव में जुड़ने के लिए आप सभी लोगों का. और जिन जिन लोगों ने अभी ज्वाइन किया है, वीडियो को लाइक करना है और चैनल को भी सब्सक्राइब करना है. और आपके जो भी सवाल है आप मुझे कमेंट में शेयर कर सकते हो, जो भी आप पूछना चाहो, आपके जो भी थॉट्स है about politics, social work, anything. Ji thank you, धन्यवाद. जय श्री राम, राधे राधे, हर हर महादेव. हाय, हॅलो, नमस्ते सर, गुड इव्हनिंग. तर खूप खूप स्वागत तुमचे माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर तसेच ज्या ज्या लोकांनी व्हिडिओला लाईक नाही केलं त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. तसेच तुमचे जे काही प्रश्न आहेत, तुमचे जे काही डाऊट्स आहे, समस्या आहेत, मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा.
आणि जर तुम्ही काय आपल्या अवतीभोवती पाहत असाल चुकीच्या गोष्टी घडत आहेत तर त्या पण तुम्ही मला इथे कमेंटमध्ये शेअर करू शक- शकता. मला आवडेल तुमच्याशी त्या गोष्टीवर चर्चा करायला. आणि शिवाय तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमच्या गावचं नाव आणि तुमच्या जिल्ह्याचं नाव. जी. आणि ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक नाही केलं त्यांनी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. जय श्रीकृष्ण, राधे राधे, जय सियाराम, हर हर महादेव. Thank you. Hi, hello, कसे आहेत तुम्ही? जी, thank you, धन्यवाद. हम्म, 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 हम्म. तर अ, आज पावसाने आज म्हणजे आराम केलेला आहे आमच्याकडे. बाकी तुमच्याकडे काय म्हणते पावसाचे हाल हवाल? हम्म. जी. जय श्री कृष्ण, राधे राधे, जय सियाराम. सगळ्यांचे खूप खूप स्वागत आणि धन्यवाद. तसेच तुमचे जे काही प्रश्न आहेत, तुमचे जे काही डाऊट्स आहे मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तुमच्या सेवेत हाजीर आहे तुमचा Arjun, connect Arjun, your Arjun. तसेच तुम्हाला तुम्हाला मित्रांनो थोडासा टाईम भेटला तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि जे काही म्हणजे शॉर्ट्स व्हिडिओ ते तुम्ही पाहू शकता. जे आवडले त्यांना लाईक, शेअर, कमेंट करा नक्की. ओके. आणि मी ते तुमच्यासाठीच येतो, तुमचे दुःख थोडेसे शेअर करण्यासाठी, तुमचे दुःख कमी करण्यासाठी. तुमचा Arjun, connect Arjun, your Arjun. जी. तर जे जे लोक लाईव्ह जोडले आहेत त्यांचे खूप खूप स्वागत. आणि ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला लाईक नाही केलं त्यांनी व्हिडिओला लाईक करायचे आहेत आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायचे आहेत. जय श्री कृष्ण, राधे राधे, जय श्रीराम, हर हर महादेव. जी.
ओके. तर मित्रांनो, तुमचा दिवस कसा गेला आजचा आणि झाले का तुमचं चहा पाणी घेऊन? तसेच तुमच्या गावाकडे काय म्हणते पाण्या पावसाचे हाल हवाल update. Thank you. Hi, hello, Namaste sir, good evening. सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. जय श्री कृष्ण, राधे राधे, जय सियाराम, हर हर महादेव जी. ओके. तर मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न असतील, तुमचे जे काही डाऊट्स आहे, मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. शिवाय तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय, तुमच्या गावचं नाव, तुमच्या जिल्ह्याचं नाव मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी ते तुमच्यासाठी येतो, तुमचे दुःख थोडेसे कमी करण्यासाठी, तुमचे दुःख शेअर करण्यासाठी जी. Thank you. Hi, hello आणि नमस्ते. जय श्री कृष्ण, राधे राधे, जय सियाराम, हर हर महादेव. Thank you. तर ज्या ज्या लोकांनी आत्ता जॉईन केलं त्यांचे खूप खूप स्वागत आहे. तसेच तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
Lavanya, hi bro, good evening, good evening. How are you, Lavanya? I am good, I am fine. What's going on? Thank you so much for joining me. Yes, I am very good, Lavanya. Thank you so much. Where are you and what are you doing now? It's good, good. Thank you. So, what's going on? You have any questions about uh, politics, about corruption, about uh, social work? Any? You can ask ask me here. It's going well. About what about you? Uh, yeah, here also same. Just I take complete my tea tea time now. So just relax now and talking with you. Thank you so much. Please like the video and subscribe my channel. तो जिन जिन लोगों ने वीडियो को लाइक नहीं किया उन्होंने वीडियो को लाइक करना है और चैनल को भी सब्सक्राइब करना है. जी हाय, हेलो, नमस्ते, जय श्री कृष्ण, राधे राधे, जय Siya Ram. Already like, thank you, thank you Lavanya, so sweet of you. Yes. जय श्री कृष्ण, राधे राधे, जय Siya Ram. Today you are looking tired, tired. What happened? No, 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 no. Actually, uh, today I am busy in my work and just now I am relaxed, fine.
Nothing like that. I am not tired currently. I am relaxed now. Okay. So, uh, okay. Thank you. Thank you so much. Thank you so much, sister. Mm, yes. तो जिन जिन लोगों ने अभी अ, वीडियो को ज्वाइन किया है उन सभी लोगों का स्वागत है. उसके अलावा जिन जिन लोगों ने वीडियो को लाइक नहीं किया उन्होंने वीडियो को लाइक करना है और चैनल को भी सब्सक्राइब करना है. आपके जो भी सवाल आता है आप मुझे यहाँ पे शेअर पूछ सकते हो. जी. हाय, हॅलो, नमस्ते, सगळ्यांचे खूप खूप स्वागत. Yes Lavanya. So you said you are working ना? You yesterday told me you are working. Thank you so much. हम्म, हम्म, हम्म. तर मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. मी इथे तुमच्यासाठी येतो, tumcha arjun, connect arjun, your arjun जी. आणि तुम्हाला जर थोडासा टाईम भेटला तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि जे तुम्हाला आवडले शॉर्ट्स व्हिडिओ त्यांना लाईक, शेअर, कमेंट करा. Thank you, thank you so much. Yes yes. Hello, hi, welcome, सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आप सभी लोगों का बहुत बहुत शुक्रिया लाइव में जुड़ने के लिए. और जिन जिन लोगों ने वीडियो को लाइक नहीं किया है उन्होंने लाइक करना है और चैनल को भी सब्सक्राइब करना है. उसके अलावा आपके जो भी क्वेश्चन है आप मुझे पूछ सकते हो जी. Thank you so much. जय श्री कृष्णा, राधे राधे, जय सिया राम, हर हर महादेव. ओके. हम्म हम्म हम्म.
सो जिन जिन लोगों ने अभी लाइव वीडियो को ज्वाइन किया है उन सभी लोगों का स्वागत है. उसके अलावा आपने वीडियो को लाइक करना है और चैनल को भी सब्सक्राइब करना है. आप कहाँ से देख रहे हो, आपके सिटी का नाम मुझे कमेंट में ज़रूर बताइए जी. बहुत बहुत शुक्रिया, thank you so much. तर जे जे लोक आता लाईव्ह आहेत त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय. शिवाय व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. tumcha arjun, connect arjun, your arjun, मी इथे तुमच्यासाठी येतो, तुमचे दुःख शेअर करण्यासाठी जी. आणि ज्या ज्या लोकांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. जय श्री कृष्ण, राधे राधे, जय सियाराम, हर हर महादेव. तर मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जिन जिन लोगों के जो भी सवाल है आपने मुझे यहाँ पे शेअर करने हैं. उसके अलावा आप मेरा वीडियो कहाँ से देख रहे हो मुझे कमेंट में ज़रूर बताएं, आपके गांव का नाम. और वीडियो को लाइक करना है, चैनल को सब्सक्राइब करना है जी. बहुत बहुत शुक्रिया सभी लोगों का लाइव में जुड़ने के लिए. खाली सब्जीवाला आलेला आहे, भाजीवाला आलेला आहे खाली. तर मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शिवाय तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय मला तुमच्या गावचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you. Jai Gajanan, Jai Hinglaj, Radhe Radhe, Jai Shrikrishna, Har Har Mahadev, Jai Shivray, Jai Hind, Jai Bharat. Yes.
तर जे जे लोक आता ऑनलाईन आहेत त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहताय आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जी. हाय, हॅलो, नमस्ते, जय श्रीकृष्ण, राधे राधे, जय सियाराम. तर मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा ज्यांनी नाही केलं त्यांनी. जी. सव्वा सात झालेले आहेत, सव्वा सात वाजणार आहेत. तर मित्रांनो, कसा गेला आजचा दिवस तुमचा? आणि शिवाय तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. हाय, हॅलो, नमस्ते, जय श्रीकृष्ण, राधे राधे, जय सियाराम, हर हर महादेव. हाय, हॅलो, नमस्ते. तर ज्या ज्या लोकांनी व्हिडिओला आत्ता जॉईन केलं त्यांचे खूप खूप स्वागत. तसेच तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. जी. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, तुमच्या गावचं नाव. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.
ओके. हाय, हॅलो, नमस्ते, जय श्री कृष्ण, राधे राधे, जय Siyaram, Har Har Mahadev. Thank you so much live व्हिडिओमध्ये जॉईन केल्याबद्दल धन्यवाद. Thank you, thank you. जिन जिन लोगों ने अभी अभी ज्वाइन किया है जी. ओके, तर मित्रांनो एक शेवटचे पाच दहा मिनिट जी. ओके, तर मित्रांनो कसा गेला तुमचा आजचा दिवस? शिवाय तुमचा व्हिडिओ कुठनं पाहता आणि व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सेवेत हाजीर आहे तुमचा अर्जुन, connect your Arjun ji. बहुत बहुत शुक्रिया लाइव में जुड़ने के लिए आप सभी लोगों का. बरं, तर मग शेवटचे पाच मिनिटं. ओके, सव्वा सात झालेली आहेत.
जय सियाराम, राधे राधे, जय श्री कृष्ण, हर हर महादेव जी। और जिन जिन लोगों ने अभी ज्वाइन किया है उन सभी का स्वागत है। आपने वीडियो को लाइक करना है और चैनल को भी सब्सक्राइब करना है। उसके अलावा आपके जो भी क्वेश्चन है आपने मुझे यहाँ पे कमेंट में पूछ सकते हो जी। बहुत बहुत शुक्रिया लाइव में जुड़ने के लिए। और जिन जिन लोगों ने अभी अभी ज्वाइन किया है उन सभी का स्वागत है। और वीडियो को लाइक करना है और चैनल को भी सब्सक्राइब करना है आप लोगों ने। उसके अलावा आपके जो भी सवालात है आप मुझे यहाँ पे कमेंट में पूछ सकते हो जी। बहुत बहुत शुक्रिया लाइव में जुड़ने के लिए। हम्म. बरं तर मग शेवटचे चार मिनटं बाकी. जय शिवराय, जय गजानन, जय हिंगलाज, राधे राधे, जय श्रीकृष्ण, हर हर महादेव. तर मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. शिवाय तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुमच्या गावचं नाव. आणि जर तुम्हाला थोडासा टाईम भेटला तर माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि जे काही माझे शॉर्ट्स व्हिडिओ ते तुम्ही पाहू शकता. जे आवडले तुम्हाला त्यांना लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. हम्म. जी. आणखी कसं काय मग, काय म्हणतं तुमच्याकडे गावाचं वातावरण? शिवाय धन्यवाद. स्वागत आहे तुमचे माझ्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. आप सभी लोगों का स्वागत. आणि तुमचे जे काही प्रश्न आहेत मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा जी. Thank you, thank you, बहुत बहुत शुक्रिया आप सभी लोगों का लाइव में जुड़ने के लिए. ओके, बरं तर मग मित्रांनो, अं, सव्वा सात झालेले आहेत आणि मगाशी ते लाईटमुळे मी लाईव्ह लाईव्ह आलो होतो आणि परत मग कट करावं लागलं. आता कधी <clears throat> मग आता बाकीची कामं तुम्ही पण करून घ्या, मी पण माझे कामं आवरून मग रात्री जर वेळ भेटला मला तर मी लक नक्की लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेन तुमच्यासाठी. तर तुम्ही फक्त एक काम करायचं आणि तुम्हाला जे शॉर्ट्स व्हिडिओ जे आवडले त्यांना तुम्ही लाईक, शेअर, कमेंट नक्की करा जी. हम्म, हम्म. बरं तर मग मित्रांनो, हम्म, थोडंसं नेट पण त्रास देते, हळूहळू मध्येच गायब होते नेट. ओके जी. ओम नमः शिवाय. धन्यवाद. जय सियाराम. राधे राधे. हम्म. बरं तर मग मित्रांनो, भेटूया आपण लवकरच. तर मला जसं टाईम भेटला मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेन तुमच्यासाठी. ओके, तोपर्यंत take care, bye bye, thank you.